बघा, दसादशे 8000₹ रुपयाचे 2वर्ष मुदतीत 1159.20 तर 3 वर्ष मुदतीत त्याच दराने 1800.34₹ रुपये चक्रवाढ व्याज होते, तर चक्रवाढ व्याजाचा दर काढा. प्रश्न कसा सोडायचा सर? लेकरांनो, विनंती अशी की कुठलाही प्रश्न असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे कशासाठी सांगा लागलो की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते मला विचारलेले. माझी थोडीशी कळकळची विनंती अशी की थोडीशी माझी दगदग वाचवा. असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात, तुम्ही सगळे असंख्य झालेत आणि मी झालो एकटा. जे प्रश्न नाहीच सापडत लेकरांना अवश्य विचारा. मी माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ त्यांना पर्याप्त वेळेत यश मिळावं या कारणापोटी माऊलीच्या अनुग्रहामुळे राबतो, कष्टतो. मी तुमच्यासारखाच एक गरीब आहो, लक्ष द्या, मला गरिबीची जाणीव आहे. हा प्रश्न कसा सोडवायचा? जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, डोंट वरी. हा प्रश्न कसा सोडवायचा? दसादशे 8000₹ रुपयाचे 2 वर्ष मुदतीत 1159.20 तर 3 वर्ष मुदतीत त्याच दराने, म्हणजे दर सारखा आहे, तर 3 वर्ष मुदतीत त्याच दराने 1800.34 रुपये चक्रवाढ व्याज होते, तर चक्रवाढ व्याजाचा दर काढा. कोणता बी एक व्यवहार घ्या, जसं की पहिला व्यवहार, इथं मुद्दल, पहिला व्यवहार लक्ष द्या बरं काय काय करालो. पहिला व्यवहार ज्याच्यामधील मुद्दल आहे लेकरांनो 8000 आणि 2 वर्ष मुदतीचं हे चक्रवाढ व्याज आहे, हे चक्रवाढ व्याज म्हणून ते किती आहे? 1159, 1159 आणि .20 आहे सर. हे .20 लक्ष द्या. हे रुपये लोगो कॅन्सल करतो. आता स्थळ सारखे करायचे म्हणजे इथं दशांश चिन्ह घ्या, इकडं शून्य घेण्याची मुभा आपल्याला असते. आता याची जर बेरीज केली मुद्दल आणि चक्रवाढ व्याजाची तर प्राप्त होते उत्तर रास, हे तुम्हाला सुद्धा कळते. आता हे 9, हे 5, हे 1 सर आणि हे 8 आणि 9, बरोबर आहे ना? हे दशांश चिन्ह, हे समोर 20 रुपये. ही झाली रास लेकरांनो. पहिलं प्रकरण, मुदत 2 वर्ष, लक्षात. मग सूत्र कोणतं हे? तेच आहे, चक्रवाढ व्याज प्रकरणावरील सूत्र ए बराबर पी कंसामध्ये 1 अधिक आर छेदस्थानी 100 कंसाचा घात एन. ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट ज्याला आम्ही मुद्दल म्हणतो. हे ग्रॉस अमाऊंट म्हणजे रास झाली, पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट मुद्दल झाली, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट व्याजाचा दर प्रस्तुत व्यवहारातील, एन म्हणजे नंबर ऑफ इयर अर्थात मुदत. हे ए म्हणजे काय? हे बघ, रास 9159 वाक्सरनं काढली, लक्ष द्या, 9159.20 समोर या पीच्या ठिकाणी मुद्दल 8000 आहे असं गणित मध्ये एक अधिक स्वरूपात व्याजाचा दर आम्हाला काढायचा सांगितला. इथे 100 कंसाचा घात एन म्हणजे पहिला व्यवहार घ्यायला लागलो आपण, जिथं मुदत 2 वर्ष दर्शवली म्हणून इथं 2. लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या, काय करायचं. 9159.20 कडे येताना हे 8000 भागीला स्वरूपात मांडा. का मांडावे लागतात सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. हे 8000 या कंसातील पदाला किंवा कंसाला एकंदरीत गुणीला आहे, म्हणून परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला स्वरूपात दर्शवा समोर. आता कंसातील फक्त पद 1 अधिक आर भागीला 100 आणि कंसाचा वर्ग. हा भाग लेकरांनो 1.1449 असा जातो. 1 अधिक आर छेदस्थानी 100 कंसाचा वर्ग. तुम्हाला माहित आहे हे वर्गपद घालवायचं असेल तर ही समोरील संख्या वर्गमुळात हा गणितीय गुणधर्म त्या न्यायाप्रमाणे हे वर्गपद आपण आता घालू. समोर फक्त राहतो कंस म्हणा, 1 अधिक आर छेदस्थानी 100. हा कंस राहिला, फक्त लक्ष द्या, गोष्टी लक्षात घ्या. सर, याचं वर्गमूळ काय हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्तर येते 1.07. समोर एक अधिक कंसातून काढा हात आहे आर छेदस्थानी 100. लेकरांनो, संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते, हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते, माहीत आहे. 1.07 कडे येताना हे एक वजा स्वरूपात समोर राहिले आर छेदस्थानी 100. आता ही वजाबाकी सर 0.07 समोर आर छेदस्थानी 100. आता 0.07 कडे येताना हे 100 गुणिला स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते, गुणिला असेल तर भागीला स्वरूपात, अधिक असेल तर वजा स्वरूपात, वजा असेल तर अधिक स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गृहीतिक गुणधर्म म्हणा. आणि हा भाग लेकरांनो जातो म्हणजे हा गुणाकार 7% हे तुमच्या प्रश्नाचं प्रस्तुत व्यवहारातील रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे काय, तर चक्रवाढ व्याजाचा चक्रवाढ व्याज दर किती असा जो प्रश्न होता त्याचं ॲक्युरेट अँसर 7%. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर माऊलीच्या कृपेनं राबतात, माऊली निमित्त करतात, म्हणून त्यात काही माझा मोठेपणा नाही. लक्ष द्या, माझा लेकरांनो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमान ठरू नये माऊलीच्या कृपेनं. त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप कशासाठी सर, तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा लेकरांनो बनत नाही. ग्रामीण भागातील गोरगरीब चिमुकल्यांची ही अडचण ओळखून वाघसरांचा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये दररोज जे प्रश्न अभ्यासले जातात तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती फार नाहीशी होईल, पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
व्याजाचा दर काढणे तसेच चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.